नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. कल्याण तालुक्यातील 41 ग्रामपंचायत सरपंच पद आरक्षण जाहीर. निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार व जिल्हा अधिकारी यांच्या आदेशानुसार कल्याण तालुक्यातील 41 ग्रामपंचायत सरपंच पद आरक्षण सोडत 2025 ते 2030 या कालावधीत करीत काढण्यात आली असल्याची माहिती उपविभागीय अधिकारी विश्वास गुजर यांनी आरक्षण सोडत समय दिली आहे. आरक्षण सोडत समय तहसीलदार सचिन शेजाल, नायब तहसीलदार सत्यजित चव्हाण, मंडळ अधिकारी दशेन भावे यांसह विविध पक्षाचे प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आरक्षण सोडत पुढील प्रमाणे: आणे-भिसोळी अनुसूचित जाती महिला, वासुंद्री अनुसूचित जाती महिला, काबा अनुसूचित जाती या तीन ग्रामपंचायत अनुसूचित जाती करिता राखीव ठेवण्यात आल्या आहेत. तसेच अनुसूचित जाती आदिवासींसाठी जांभूळ मोहिली महिला राखीव, काकडपाडा महिला राखीव, वाहोली महिला राखीव या तीन ग्रामपंचायती अनुसूचित जमाती म्हणजे आदिवासींसाठी राखीव ठेवण्यात आल्या आहेत. नागरिकांचा मागास वर्ग प्रवर्ग महिला राखीव पाच ग्रामपंचायत ठेवण्यात आल्या आहेत. त्यामध्ये दहिवली, गोवेली रेवती, निंबवली मोस, उशीत आरेल, वरप या पाच ग्रामपंचायत माप्रवर्ग महिला राखीव आहेत. तसेच नागरिकांना मागास प्रवर्ग चौरे, दहागाव, केळणी कोलम, म्हसळक, आणखद, रुंदे, आंबिवली, वसंत शेलवली तसेच सर्वसाधारण महिला करता 12 ग्रामपंचायत राखीव ठेवण्यात आल्या आहेत. त्या पुढील प्रमाणे: आपटी मांजर्ली, गेरसे, गुरवली, घोटसी, कोसले, मामनोली, मारळ, नडगाव, दानबाब, नांदप, राये ओसरली, रायते पिंपोली, वेहले तसेच सर्वसाधारण एकूण 12 ग्रामपंचायत पुढील प्रमाणे: बाशस, ई बेहेरे खडवली, फळेगाव, कुंदे, खोनी वडवली, मानिवली, पळसोळी, पोई, रोहन, अंताडे, सांगोळे, उतने चिंचवली, वडवली, शिरढोणे इत्यादी संपूर्ण 41 ग्रामपंचायत सरपंच सोडत 2011च्या जनगणनेनुसार आरक्षण सोडत काढण्यात आली आहे. ही अंतिम सोडत असल्याचे तहसीलदार सचिन शेजाल यांनी सांगितले आहे.
सरपंच उपसरपंच निवडणूक नियम 1964 मधील तरतुदीनुसार माननीय जिल्हाधिकारी यांच्या आदेशान्वये या ठिकाणी कल्याण तालुक्यातील 41 ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाचं आरक्षणाची निश्चित केली जाणार आहे.
माननीय उपविभागीय अधिकारी श्री विश्वास गुजर सर यांच्या नियंत्रणाखाली हे कामकाज चालणार आहे. 41 ग्रामपंचायतीपैकी 3 ग्रामपंचायती ह्या अनुसूचित जमातीसाठी आहेत, 3 ग्रामपंचायती अनुसूचित जातीसाठी राखीव आहेत, 11 ग्रामपंचायती ह्या नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी राखीव आहेत आणि 24 ग्रामपंचायती ह्या खुल्या प्रवर्गासाठी राखीव आहेत. याच्यामध्ये जे निवडणूक आयोगानं जे आपल्याला राज्य निवडणूक आयोगाचं जे तत्त्व आहे की आळीपाळीनं त्या ठिकाणी आरक्षण द्यायचं आहे. याच्यामध्ये मागील 3 पंचवार्षिकचं म्हणजे सन 2010, 2015 आणि 2020 या 3 पंचवार्षिकमध्ये जे आरक्षण आलेलं होतं त्या आरक्षणाचा जो क्रम आहे त्या क्रमाचं चक्रीय पद्धतीनं तो क्रम आपण हे करून 2025चं आरक्षण निश्चित केलं जाणार आहे. महिलांना याच्यामध्ये 50%चं आरक्षण आहे, तर ते सुद्धा आरक्षण आपण त्या त्या प्रवर्गातून निश्चित केलं जाणार आहे. SCच्या 3 जागा आहेत, त्यापैकी 2 जागा ह्या SC महिलांकरिता राखीव आहेत. STच्या 3 जागा आहेत, त्यापैकी 2 महिला ह्या ST महिलांसाठी राखीव आहेत. नागरिकांच्या मागास प्रवर्गाच्या 11 जागा आहेत, तर त्यापैकी 5 जागा ज्या आहेत त्या महिलांसाठी राखीव आहेत आणि खुल्या प्रवर्गातील 24पैकी 12 जागा ह्या महिलांसाठी राखीव आहेत. तर याचंसुद्धा जे काही रोटेशन आहे, मागील 3 पंचवार्षिकमध्ये जे आरक्षण आलेलं होतं स्त्रियांचं, ते आरक्षण लक्षात घेऊन त्या ठिकाणी आपण चिठ्ठ्यांच्या पद्धतीनं आरक्षणाची सोडत काढणार आहे. यामध्ये तालुक्यातील सर्व ग्रामपंचायतीचे जे काही पदाधिकारी आहेत त्यांना आपण आमंत्रित केलेलं आहे, त्यांच्या समक्ष आपण सोडत काढणार आहे.
ही सोडत कशा पद्धतीने म्हणजे चिठ्ठ्या टाकून कसं होणार आहे?
याच्यामध्ये चिठ्ठ्या टाकून होणार आहे मुख्यतः. याच्यामध्ये जसं आपण मी मगाशी आपल्याला सांगितलं की एखाद्या प्रवर्गाचा आपण जसं आता आपण अनुसूचित जाती आणि जमाती यांचं जे आरक्षण आहे ते लोकसंख्येच्या प्रमाणात आहे आणि लोकसंख्येच्या प्रमाणानुसार आपल्या तालुक्यासाठी जे काही सरपंच आहेत त्या सरपंचांचं आरक्षण जे आहे ते सरपंचांचं आरक्षण माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी निश्चित करून दिलेलं आहे. आणि त्याच्यामधलं स्त्रियांचं सुद्धा आरक्षण जे आहे, कारण याच्यामध्ये जिल्हा स्तरावरती लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये ज्या काही प्रवर्ग आहेत जातींचे त्या प्रवर्गांचं आरक्षण हे जिल्हाधिकारी महोदयांच्या नियंत्रणामध्ये निश्चित केलं जातं. स्त्रियांची सुद्धा संख्या त्या त्या प्रवर्गातली जी आहे ती जिल्हाधिकारी महोदयांकडून निश्चित केली जाते आणि त्या निश्चित केलेल्या संख्येनुसार आपण सोडतीद्वारे त्या ठिकाणी आरक्षण निश्चित करणार आहोत.
सोडतीनंतरचा पुढचा कार्यक्रम कशा पद्धतीने असेल?
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.